जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, ह्या बाटलीमध्ये घरच्या घरी केसांसाठी आयुर्वेदिक तेल मी तयार केलेले आहे आणि हे तेल केसांना खूपच उपयुक्त आहे. आणि काय काय साहित्य घेतलं आहे, कशा पद्धतीने आपण हे तेल केले आहे ते आपण पुढे पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर हे कुठल्या कुठल्या समस्यावर तेल उपयोगी आहे केसांच्या, तर केसामध्ये कोंडा होणे, तसेच केस गळणे किंवा केसांना फाटे फुटणे आणि केस अकाली जर व्हाईट होत असतील, पांढरे होत असतील, त्याच्यासाठी हे रामबाण तेल आहे. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आहे आणि कशा पद्धतीने आपण हे तेल तयार केलेले आहे ते आपण संपूर्ण व्हिडिओ पाहूया. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी काही ताजी जास्वंदीची फुलं घेतलेली आहेत आणि काही सावलीमध्ये सुकवून ठेवलेली ती फुलं घेतलेली आहेत आणि जास्वंदीची पानं घेतलेली आहेत, तसेच कलंजी घेतली आहे. ही कलंजी केसांच्या आरोग्यासाठी फारच उपयुक्त आहे आणि मेथीदाणे तर संपूर्ण आरोग्यासाठीच उपयुक्त आहे. आणि लवंग घेतले आहेत, 10-12 लवंग घेतले आहेत. लवंगमुळे काय होतं, केसांना जे पुढे फाटे फुटतात ना ते कमी होण्यास मदत होते किंवा केसांच्या वाढीसाठी अगदी उपयुक्त आहेत. आणि हे एरंडेचं तेल घेतलेलं आहे, हे 50 ग्रॅम एरंडेचं तेल आहे. आणि हे पॅराशूटचं नारळ तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये कोरफडयुक्त हे नारळाचं तेल आहे. तर ते नारळाचं तेल जे आहे ते 150 ग्रॅम घेतलेले आहे. तर इकडे मी एक स्टीलची कढई घेतली आहे. आता त्या कढईमध्ये तेल पूर्ण ओतून घेणार आणि त्याच्यानंतर मग एरंडेचं तेल जे 50 ग्रॅम घेतलेलं आहे ना ते पूर्ण नाही वापरणार, अर्ध्यापेक्षा थोडं जास्त वापरायचं, कारण एरंडेच्या तेलामुळे ना केसांची वाढ खूप छान होते आणि दाट केस होण्यास मदत होते. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं, सगळं साहित्य टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग बारीक गॅसवर हे सगळं छान शिजू द्यायचं. तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बनवू शकता, ते आणखीन फायदेशीर आहे केसांच्या वाढीसाठी. लोहयुक्त लोखंडाच्या कढईमुळे त्याच्यातील लोह त्या तेलामध्ये उतरण्यास मदत होते, त्यामुळे लोहयुक्त तेल होते. तर आता हे सगळं साहित्य टाकून मंद गॅसवर हे छान शिजू द्यायचं. आता कलंजी टाकून घेते, त्याच्यानंतर मेथीदाणे हे सगळं साहित्य छान मंद आचेवर शिजू द्यायचं, त्यामुळे त्याच्यात त्या साहित्याचा सगळा अर्क तेलामध्ये उतरतो आणि तेलाचा कलर पण चेंज होतो. बघा आता तुम्ही पुढे बघालच. आणि हे तेल खूपच केसांच्या आरोग्यासाठी चांगले आहे. मी स्वतः हे तेल बऱ्याच वेळा करून वापरते आणि नेहमीच वापरते, कारण माझे केस फार गळलेले होते. मी आजारी होते तेव्हा माझ्या आजारपणामध्ये पूर्ण केस गळले होते आणि ह्या अशा घरगुती तेलानेच माझ्या केसांच्या वाढीसाठी खूप फायदा झालेला आहे. आता पानं आणि फुलं पण टाकून घेतली आणि छान त्याचा अर्क उतरेपर्यंत शिजू द्यायची. तेलामधील पाण्याचा जो अंश असतो ना पूर्ण निघू द्यायचा, इथपर्यंत शिजवायचं, म्हणजे तेल जास्त दिवस टिकलं जातं किंवा त्याला वास येत नाही. हे फुलं टाकल्यामुळे बघा की तेलाचा कलर कसा चेंज झालेला आहे, पूर्ण अर्क त्याच्यामध्ये उतरत आहे. आणि हे तेल जे आहे ते आठवड्यातून 2 वेळा केसांच्या मुळाला छान मसाज करून लावायचं. छान आता त्याच्यामध्ये सगळ्या साहित्याचा अर्क उतरत आहे, मंद आचेवर शिजत आहे. मंद आचेवर शिजवल्यामुळे बघा धूर पण होत नाही तेलाचा. हा एक साहित्य हे पण घेतलेलं आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण केसांच्या आरोग्यासाठी खूपच चांगला आहे. आता हे छान शिजलं आहे. ते सगळं पानं आणि फुलं जी आहेत ना छान कुरकुरीत झाली आहे, म्हणजे त्याचा अर्क पूर्ण त्याच्यात उतरला आहे. आता हे तसेच थंड करायला ठेवून द्यायचे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर गाळून घ्यायचे तेल आणि गाळून घेऊन मग बाटलीमध्ये भरून ठेवायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करून पहा, नक्कीच तुमच्या केसांना फायदा होईल आणि केसांचे आरोग्य सुधारण्यास नक्कीच मदत होईल. कारण मी हे स्वतः वापरले आहे, मी त्याचा भरपूर मला फायदा झालेला आहे. आणि हा जो फुलांचा आणि पानांचा जो चोथा आहे त्याचा पण तुम्ही उपयोग करू शकता.
हे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आणि केस धुवायच्या अगोदर केसांना छान लावून ठेवायचं अर्धा तास आणि मग शॅम्पू करून केस धुवायचे. खूप सिल्की आणि मऊ केस होतात. हे बघा किती छान तेल आहे, त्याचा सुगंध पण खूप छान येत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी आयुर्वेदिक तेल बनवून ठेवा, नक्कीच फायदा होईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणारच, तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आता गाळून घेतली आहे तेल. ही गाळणी तशीच ठेवली अर्धा तास, त्याच्यातलं पूर्ण तेल निथळून खाली पडलं आणि मग त्याच्यानंतर मी बाटलीत भरून ठेवणार. हे बघा किती छान तेल झालं आहे आणि कलर पण बघा किती छान झालेला आहे. आता बाटलीमध्ये ओतून झाकण लावून छान ठेवून द्यायचं. आठवड्यातून 2 वेळा वापरायचं. केसांच्या मुळांशी त्याचा मसाज करायचा, त्यामुळे कोंडा तसेच केस गळत असतील तर, केस सफेद होत असतील तर हे तेल केसांच्या सगळ्या समस्यावरती रामबाण उपाय आहे.
सगळ्या सगळ्या.
तर हे तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.